निवडणुकीला जर एवढे खर्च झाले नसते ना तर आतापर्यंत पूर्ण केली असती इमारत. ह्या समाजाने ठरवलं असतं. मी समाजाला निरोप पाठवला होता की बोललो तुम्ही सगळ्यांनी बसा, ठरवा, रोख पैसे देतो. आकडा नाही सांगत, त्या अगोदर सांगितलं ना तर हे मीडियावाले लगेच त्याला हे करतील. त्यांना सांगितलं ना, नाहीतर माझा असा खर्च होणारच होता. मी त्यांना सांगितलं एक्स वाय झेड रक्कम मी तुम्हाला देतो, तुम्ही सगळ्यांनी एकत्र या, फक्त तुमचं एक एक मत द्यायचं आहे आणि तुमच्या घरातलं द्यायचं आहे. जे काय आपल्या अपोजिशनला उभं राहिले ते काय तुमचे कोण नातेवाईक नव्हते, सोयरे पाहुणे नव्हते, कोण काय इतर काय देणे घेणेवाले नव्हते. पण परंपरा आहे आपली शिवाजी महाराजांच्या काळातले, ते आम्ही विसरणार कसे मराठे? जर आम्ही मराठे एकत्र आलो तर इथं दुसरं कोण राज्यच करू शकत नाही. पण आम्ही येऊ शकत नाही आहे, कारण तो शाप त्या काळापासून आहे, तो आतापर्यंत चालू आहे आणि तो आम्ही पुढे पण चालवणार हे आम्हाला पण माहिती आहे. म्हणून आम्ही कधी त्याची काळजी नाही करत. मी मला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.